आज आपण बनवणार आहोत कारल्याची भाजी. चला मग रेसिपीला सुरुवात करू. ते मी पावशेर कारले घेतलेले आहे. हे कारले आपण लिंबू आणि मीठ लावून ठेवून दा ठेवून देणार आहोत. या पद्धतीने मी कारले चिरून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता, छोटे कारले असल्यामुळे ते मी पूर्ण घेतलेले आहे व जे मोठे कारले होते ते अशा पद्धतीने कट केलेले आहे. तुम्ही बघू शकता, हे बघा. आता आपण इथे मी एक लिंबू घेतला होता, तो या पद्धतीने चिरून घ्यायचा आहे. आपण लिंबू आणि मीठ कारल्यामध्ये भरून घेणारी. तुम्ही बघू शकता, मी सर्व कारले लिंबू आणि मीठ लावून ठेवलेले आहे. तर हे कारले एक तास ठेवू शकता किंवा तुम्हाला जर संध्याकाळी करायचे असेल तर तुम्ही सकाळी मीठ आणि लिंबू लावून ठेवू शकता. यामुळे कडू अजिबात होत नाही आणि खायला पण खूप छान लागतात. सकाळी लिंबू आणि मीठ लावून ठेवलेले होते. तर इथे मी कढई ठेवलेली आहे व कढईमध्ये लिंबू आणि मीठ आणि मिठाला पाणी सुटलेलं आहे. याच्यासह आपल्याला हे कारले उकडून घ्यायचे चांगल्या प्रकारे, म्हणजे शिजून घ्यायचे. याच्यावर आहे ना, याच्यातलं हे पाणी जे आहे ना मिठाचं, ते काढायचं नाही आहे. या या पाण्यातच कारले चांगले शिजून घ्यायचे. तुम्ही बघू शकता, याच्यावर आहे ना आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि हे दहा पंधरा मिनटं बारीक गॅस करून कारले शिजून घ्यायचे. पंधरा मिनटे झाल्यानंतर आपण बघूया आपले कारले इथं चांगले शिजले आहे की नाही. आता आपण हे कारले एक ग्लास पाणी टाकून धुवून घ्यायचे, जेणेकरून यामध्ये ठेवलेले लिंबू काढून घ्यायचे व आपले कारले देखील धुवून निघतील आणि कडवटपणा जर आलेला असेल तो देखील या पाण्यामध्ये निघून जाईल. पद्धतीने मी सर्व कारले धुवून घेतलेले आहे व यामध्ये लिंबू काढून घेतलेले आहे. परंतु कारल्यामध्ये मी बी ही तशीच ठेवलेली आहे, कारण की ना छान लागते. तुम्हाला जर बी आवडत नसेल तर तुम्ही काढू पण शकता. अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट घेतला, यामध्ये मी लसूण देखील बारीक करून घेतलेला आहे. तर इथे मी एक चमचा लाल तिखट घेणार आहे व अर्धा चमचा मीठ घेणार आहे व थोडीशी हळद देखील घेणार आहे. आणि इथे आपण घेणार आहोत घरगुती काळा मसाला, तो देखील अर्धा चमचा घ्यायचा आहे व इथे मी थोडीशी साखर घेतलेली आहे. आता हे आप हे मिश्रण आहे ना आपण तेल टाकून घ्यायचं आहे यामध्ये. तर इथे मी अर्धी वरगळी तेल टाकून घेतलेलं आहे.
आता हे मिश्रण आपण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपण लाल मिरची मीठ टाकले शेंगदाण्याच्या कुटामध्ये, हे चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण आपण कारल्यामध्ये भरून घ्यायचं आहे या पद्धतीने. तुम्ही बघू शकता याच पद्धतीने सर्व कूट आपल्याला कारल्यामध्ये भरून घ्यायचं आहे. पद्धतीने मी सर्व शेंगदाण्याचा कूट या पद्धतीने कारल्यामध्ये भरून घेतलेला आहे. आता आपण कढईमध्ये दोन वरगळे तेल टाकायचं आहे. कारल्याला थोडंफार जास्त तेल असेल ना तर अजून कारलं टेस्टी लागतं. तुम्ही तुम्हाला जर तेल कमी हवं असेल तर तुम्ही कमी तेल देखील टाकू शकता. यामध्ये थोडेसे जिरे टाकायचे व थोडीशी मोहरी देखील टाकून घ्यायची आहे. मो मोहरी आणि जिरे चांगले तडतडून झाल्यानंतर यामध्ये आपण भरलेले कारले कढईमध्ये टाकून घ्यायचे व हे चांगल्या प्रकारे परतून घ्यायचे. अशा पद्धतीने सर्व कारले चांगले परतवून झाल्यानंतर यामध्ये अगदी थोडंसं पाणी टाकायचं आहे, जास्त टाकायचं नाही, एकदम थोडं टाकायचं आहे. आता हे कारले आपण चांगले परतून घेऊ. आता हे कारले आपण पाच ते सात मिनटात शिजून देऊया. यावर झाकण ठेवायचं आहे. अशा पद्धतीने इथे आपली कारल्याची भाजी शिजलेली आहे. तेल पण किती छान सुटलेलं आहे बघा तुम्ही बघ. या पद्धतीने तुम्ही कारल्याची भाजी नक्की करून बघा, अजिबात कडू लागणार नाही आणि खायला देखील छान आणि चविष्ट लागते. आता आपण यामध्ये कोथिंबीर वरतून भाजी टाकून घ्यायची. कोथिंबीर टाकून घेतल्यानंतर कारल्याची भाजी परतून घ्यायची. तुम्ही बघू शकता तुम्ही बघू शकता आपली कारल्याची भाजी किती छान झालेली आहे. तुम्ही बघा, अशा पद् अशा पद्धतीने आपली कारल्याची भाजी इथे तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता भाजीला किती छान तेल सुटलेलं आहे. ही भाजी अजिबात कडू लागत नाही. चला तर मग चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि गरम गरम भाजी पोळीसोबत खायला घ्या. कोणाकोणाला भाजी कारल्याची आवडते मला कमेंट करून नक्की सांगा.